Vasundhara Shakti News, आपले हक्काचे.
शासकीय कार्यालयामध्ये आपलं काम प्रलंबित असेल आणि या प्रलंबित कामासाठी आपल्याला पैशाच्या अथवा भेटवस्तूच्या स्वरूपात कुणी मागणी करत असेल तर आमच्याशी तुम्ही निर्भयपणे संपर्क साधा. आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचा कार्यालयाचा क्रमांक आहे झिरो दोनशे एकतीस दोन पाचशे चाळीस नऊशे एकोणनव्वद आणि माझ्या वैयक्तिक क्रमांकावरही आपण संपर्क साधू शकता. माझा वैयक्तिक क्रमांक आहे सत्त्याण्णव चौसष्ट चौदा झिरो सातशे सत्त्याहत्तर. या नंबरवरही आपण संपर्क करा किंवा आमची दहा चौसष्ट ही हेल्पलाईन आहे, या सल याच्यावरही आपण संपर्क करू शकता. नागरिकांना आवाहन करते, आपलं काम प्रलंबित असेल तर आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येतं. आपल्या नावाचा उल्लेख कुठेही केला जात नाही, जेणेकरून त्यांना काही त्रास होईल किंवा भीती वाटेल अशा पद्धतीचं कुठलं स्वरूप राहत नाही. आम्ही त्यांचं नाव गोपनीय ठेवतो. त्याचप्रमाणे जे आपलं प्रलंबित काम आहे ते सुद्धा काम आम्ही करून देतो. त्यामुळे त्यांनी निर्भयपणे आमच्याशी संपर्क.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.